नमस्कार, मी नीलम Asha Recipe मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत नमक पारे. नमक पारे तर आपण नेहमीच बनवतो, परंतु आज मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने कसे बनवायचे हे दाखवणार आहे. हे नमक पारे बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक बाउल मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. 2 बटाटे घ्यायचे आहेत, हे उकडून खिसून घ्यायचे आहेत. 2 ते 3 चमचे बारीक रवा घ्यायचा आहे. कोथिंबीर, कसुरी मेथी, आलं लसूण मिरचीची पेस्ट घ्यायची आहे. जिरे, मीठ, मोहरी, पांढरे तीळ. यानंतर गॅसवर आपल्याला एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये आपण तेल घालूया. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये आपण जिरे घालूया. यानंतर मोहरी, पांढरे तीळ घालायचे आहेत. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. यानंतर बारीक करून घेतलेली आलं लसूण मिरची पेस्ट घालायची आहे. याचमध्ये कसुरी मेथी आणि कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरून घेतलेली. हे मिक्स करून घेऊया. मीडियम गॅसवरती आपण 1 मिनिट हे चांगलं परतून घेऊया. मसाला चांगला परतलाय. यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ चवीनुसार वापरा. मिक्स करून घेऊया. यानंतर यामध्ये बारीक रवा घालायचा आहे. चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घालायचं आहे. हे मिक्स करून घेऊया आपण. हे 2 ते 3 मिनिटं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. हे बघू शकता, पिठाचा कलर बदललेला आहे. यानंतर गॅसची फ्लेम आपण बंद करूया आणि यावरती झाकण ठेवून आपण 2 मिनिटं हे असंच ठेवूया. 2 ते 3 मिनिटं झालेले आहे. यावरचं झाकण आपण काढूया. पीठ चांगलं वाफरलेलं आहे. वाफरलेलं पीठ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. पीठ मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. याच पिठामध्ये आपल्याला उकडून घेतलेला बटाटा घालायचा आहे. बटाटा घालत असताना आपल्याला किसूनच बटाटा घालायचा आहे, मॅश करून घालायचा नाही. हा बटाटा आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. पाण्याचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही. आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. हे आपल्याला हाताने असं चांगलं मळून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे.
हे बघू शकता, या पद्धतीने आपल्याला पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही, याच पद्धतीने आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. मळून घेतलेल्या पिठाचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. चपातीला आपण गोळा बनवतो त्या पद्धतीने आपल्याला गोल गोळा बनवून घ्यायचा आहे. गोळा मी बनवून घेतलेला आहे, तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे. हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. हे पीठ घट्ट असल्यामुळे हे कडाने चिरतच, त्यामुळे हे आपल्याला असंच लाटून घ्यायचं आहे. यानंतर आपण कट करून घेऊया. हे आपण एका ताटात काढून घेऊया. हे आपण साईडचं आहे ना ते आपण काढून टाकूया. हे बघू शकतो, या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे आपण एका ताटात काढून घेऊया. याच पद्धतीने आपण बाकीचे नमक पारे बनवून घेऊया. नमक पारे मी ताटात बनवून घेतलेले आहेत. यानंतर नमक पारे आपण तळून घेऊया. त्याच्यासाठी गॅसवरती मी तेल गरम करायला कढईत ठेवले. तेल गरम झाले, तयार झालेले नमक पारे आपण तेलात तळून घेऊया. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. मिडियम गॅसवरती हे तळून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी ही पारी होती. हलकासा कलर बदलेपर्यंत हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. हे बघू शकता, या पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचं आहे. याच पद्धतीने बाकीची नमक पारे आपण तळून घेणार आहोत. नमक पारे आपली तळून तयार झालेली आहे. याला तुम्ही खारी शंकरपाळी देखील म्हणू शकता. हे बघू शकता, खूप खूप कुरकुरीत आणि टेस्टी ही नमक पारी झालेली आहे खाण्यासाठी. तुम्ही नक्की घरी बनवून बघा आणि ही रेसिपी कशी झालेली आहे हे आम्हाला आमच्या व्हिडिओवरती कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवनवीन आणि चटपटी रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.